धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची राष्ट्रीय गौरव यात्रा आज दिल्ली येथे पोचलेली आहे. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या बंगल्यावर आपण बघतो आहे निवासस्थानी रथयात्रा पोचल्याचं आपल्याला दिसत आहे. दिल्ली येथे आगमन झाले आहे. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी रथयात्रेचे स्वागत करत पूजनसुद्धा केलेले आहे. छावा क्रांती मिशनचे डॉक्टर विलास पांगरकर, किशोरभाऊ चव्हाण, विजय काकडे पाटील, परमेश्वर नलावडे, राजेश सरकटे, विनोद सरकटे, संपत जगताप, अमोल सोनवणे, अक्षय राजे ताठे, संदीप लामखेडे, जगदीश पांगरकर यासह अनेक शिवप्रेमी उपस्थित असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. जोरदार घोषणाबाजींनी आणि फटाक्यांनी स्वागत होत आहे. आपण बघतोय फटाक्यांची लढ, आतषबाजी आणि या आतषबाजीत आपण बघतोय जंगी असं हे स्वागत प्रतापराव जाधव केंद्रीय राज्यमंत्री यांच्या निवासस्थानी. नेमकं काय म्हटलं आहे ते बघूया.
जय जिजाऊ, छत्रपती संभाजी महाराज की
हर हर महादेव, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की
भारत माता की
खरं म्हणजे छत्रपती संभाजी राजे यांनी हिंदवी स्वराज्याच्या रक्षणासाठी अगदी कमी वयामध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये त्यांनी अनेक लढाई जिंकल्यात. पण दुर्दैवानं मागच्या काही काळामध्ये छत्रपती संभाजी महाराजाबद्दलचं जे काही प्रचार असेल, अपप्रचार असेल किंवा काही चुकीचं लिखाण असेल, पण आता जसे जसे लोकांमध्ये जागृत व्हायला लागली, अनेक चांगल्या गोष्टी लोकांच्या कानावर पडायला लागल्या, त्यामुळं छत्रपती संभाजी महाराजाबद्दल खरोखर सर्व लोकांच्या मनात, तमाम हिंदू लोकांच्या मनामध्ये एक फार मोठा आदर आहे. फक्त महाराष्ट्रीयनच नाही, तर तुम्ही आज पाहिला असेल की आज दिल्लीसारख्या ठिकाणीसुद्धा अनेक हिंदू लोकांना ज्यावेळेस संभाजी महाराजांबद्दल त्या ठिकाणी सांगितले जातं, तेही लोक त्या बाबतीमध्ये करतात. आज अशा छत्रपती संभाजी महाराजांची जयंती ही आपल्या देशाची राजधानी दिल्लीमध्ये पहिल्यांदा साजरी होत आहे आणि त्यासाठी नाशिकहून निघालेला हा छत्रपती संभाजी महाराजांच्या याचा रथ हा आज दिल्लीमध्ये या ठिकाणी आलेला आहे. त्याचं मी या ठिकाणी आज आम्ही इथं पूजन करून त्यांचं दर्शन घेतलं आणि उद्याला 14 मे रोजी चांगल्याप्रमाणे महाराष्ट्र सदन दिल्ली या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंती महोत्सव त्या ठिकाणी साजरा होणार.
छत्रपती संभाजी.